शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर 2025 अदा डिसेंबर 2025चे वेतन 2 दिवसात होणार असल्याचे समजते. राज्यात इतर जिल्ह्यांचे वेतन 1 तारखेला झालेले असताना सोलापूर जिल्ह्यातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन देयकाची पुढील कारवाई 2 डिसेंबर 2025 रोजी करणार आहे. त्यानंतर 3 किंवा 4 तारखेला शिक्षकांच्या वेतन खात्यावर माहे नोव्हेंबर 2025 अदा डिसेंबर 2025चे वेतन जमा होण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्हा प्राथमिक वेतन पथक अधीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार माध्यमिकचे उपशिक्षणाधिकारी विठ्ठल ढेपे यांच्याकडे देण्यात आलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA.